मी एक आव्हान करतोय सरकारला, नुसतं आव्हान नाही, त्यांनी आजपर्यंत आदिवाशांचा, आदिवासी काय ते त्यांना अजून माहीत नाही. तेव्हा मी माझ्या तिडकीने सांगतो का तुम्ही फक्त आता ह्या 24च्या इलेक्शनामध्ये तुम्ही फक्त आमच्या मतं मागायला या आणि कंच्याही गावात जाऊन दाखवा. तुम्ही आंबेगाव असन किंवा जुन्नर असन किंवा ऑल टोटल महाराष्ट्रात असन, आम्ही त्या गावांमध्ये तुम्हाला बंद पुकारलेला आहे आणि तो आता इथून पुढे सुद्धा पुकारणार आहे. जोपर्यंत तुम्ही आमच्या मागण्या पुऱ्या करत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात सुद्धा मग तुम्हाला मतदान करणार नाहीये. मुद्दा असा आहे का त्या आता मध्ये 2-3 दिवसापूर्वी त्यांचं एक स्टेटमेंट आलं होतं चॅनलवरती. ते म्हणतात का झाडांमुळं, म्हणजे झाडं तोड चालू असल्या कारणाने पर्यावरणाला काहीतरी धोका आहे. पण पर्यावरणाला धोका तुम्हाला सांगतो, पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो, आदिवासी जंगलात आहे म्हणून हे बाकीचा समाज मोकळा श्वास घेतोय. जेव्हा आदिवाशांनी जंगली जपलेत ना म्हणून मोकळा श्वास घेतात. आजूबाजूला शेतकऱ्यांनी वडे नाले गाडून सपाटीकरण करून झाडं तुडू तुडू विकले का तर त्यांच्या शेतीला वसवा एका वसवा होतोय, झाडं कापू कापू विकले गेले. बाकी यांना काय पर्यावरणाचं पडलं नाही का? या बाकीच्या समाजाला पर्यावरण जपायचं नाही का? फक्त आदिवाशांनीच पर्यावरण जपायचं का? आदिवाशांनी आतापर्यंत जंगल जपल्या कारणामुळं आतापर्यंत हे बाकीचा समाज मोकळा श्वास घेतोय, फक्त आदिवाशांमुळं. आदिवाशांना गालबोट लावू नका. आदिवाशांनीच जंगल जपल्यात आणि आम्ही इथून पुढेही जपणार आहोत आणि इथून पुढे आम्ही सुद्धा झाडं लागवड करणार आहोत. तेव्हा तुम्ही जे काय बोलताय ना ढोबळमानानं, तर तुम्ही पहिल्यांदा वर जावा, विधानसभेमध्ये जावा, तिथून तुम्ही काय करा, एक असा निर्णय आणा का शेतकऱ्यांच्या बांधावरती झाडं लावायचा आदेश आणा आणि मग बोला. असं ढोबळमानाने बोलू नका, कारण आम्ही जंगल जपलेत आणि आम्ही इथून पुढे जपणार आहोत. आणि तुम्ही फक्त आदिवाशांनी जंगल जपल्यामुळेच मोकळा श्वास घेताय, हे आमच्यावर आरोप करू नका.